या पुढे, डायरेक्ट पुढे या पुढं.
हा, एकदा येईल की कोबीच हे करते ना. नाही, ते येऊ राहिले अजून. येऊ. हा.
मी दिवाळीला कोबी लागवड केली आणि हे कोबीचं रोपटं उगवून आणलं, 75 पैसे काढीना, पण ते आता काढायला आलं, पण त्याला आता भाव नाही. एवढा एवढा खर्च झाला. आता हे जे कोबी आहे हे 5 रुपये गड्ड्यांना मागत्या. मग आता याचं करायचं काय? याचा कमीत कमी 15-1 हजार रुपये खर्च होईल. आता हे ढोरापायी टाकावं लागणार आहे. आता ही शेती परवडना, मग आता करायचं काय, काय लावायचं? हां.